अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्येष्ठ महिन्यामध्ये 21 जून 2024 शुक्रवारच्या दिवशी वटपौर्णिमा आलेली आहे. ज्येष्ठ महिन्याची ही पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या अत्यंत खास असते. या दिवशी आपण धार्मिक आध्यात्मिक गोष्टींमध्ये आपला संपूर्ण दिवस सार्थकी लावू शकतो. कारण भरपूर जणांना असं वाटत असतं की ज्येष्ठ पौर्णिमा जशी काही ही फक्त पूजा करण्यासाठीच खास असते का, पण असं काही नसतं. या दिवशी आपण अशी काही कामंसुद्धा करू शकतो की ज्यामुळे आपले जे पितृ आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतील आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आपल्या घराण्याला जर पितृदोष लागलेला असेल किंवा एखाद्या घरातल्या व्यक्तीलाच पितृदोष आहे असं जर कुणी सांगितलेलं असेल तर या उपायाने तो पितृदोषसुद्धा निघून जाईल. किंवा मग ज्यावेळेस आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याचशा चुका करत असतो त्यामुळे जर आपल्याला किंवा आपल्या घराण्याला आपल्या घरातील कोणाला जर पितृदोष लागण्याची शक्यता असेल तर तीसुद्धा या उपायाने निघून जाते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा समस्या येत असतात, अडचणी येत असतात आणि त्याचं नेमकं कारण काय आहे हेच आपल्याला माहिती नसतं. आणि जेव्हा एखादा माणूस काही कारण नसताना सतत त्याला नको नको त्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर त्यामागे बऱ्याच वेळा पितृदोष हे सुद्धा एक मुख्य कारण असू शकतं. म्हणजे आता आपण काही चुका केल्या किंवा मग काही गोष्टींची आपल्याकडून आपण पूजा वगैरे करायला पितरांची चूक झाली आपली किंवा आपण कमी पडलो किंवा मग त्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत, त्यामुळे सुद्धा आपण बऱ्याचशा अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. आपल्याकडे सगळं काही भरभरून आहे पण आपल्या जीवनामध्ये आपण सुखी आहोत तर मग कोणतंही काम ज्यावेळेस आपण करायला जातो त्यावेळेस आपल्याला सतत अडचणी येत असतात किंवा मग काहीतरी त्याच्यामध्ये समस्या येत राहतात. अशा वेळेस आपल्याला पितृदोष आहे हे आपल्याला ओळखता आला पाहिजे. तर आपले पितृ जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीचा काहीच तोटा राहणार नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता राहणार नाही. ज्येष्ठ पौर्णिमा ही 21 जून रोजी सकाळी 7:31 जेष्ठ पौर्णिमेला सुरुवात होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 जूनला सकाळी 6:37 ही पौर्णिमा संपणार आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपला जो काही पितृदोष आहे तो पितृदोष घालवण्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत, तर ते काय उपाय करायचे आहेत याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आपले पितृ जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपले जीवन हे अगदी सुख आणि समृद्धीने चालत असतं. काहीच तुटवडा आपल्या जीवनामध्ये येत नाही, कशाचीही कमतरता आपल्याला भासत नाही. आपण अगदी एकदम गुण्यागोविंदाने आनंदाने राहत असतो. सगळं कसं आपलं व्यवस्थित चाललेलं असतं. पण जर आपले पित्रच आपल्यावर नाराज असतील तर मग सतत काही ना काही कारण आपल्या पाठीमागे लागत असतात आणि मग एक झालं की एक समस्या आपल्यालाही भेडसावत असते. तर वर्षभरामध्ये अशा बऱ्याचशा तिथी येतात की त्यावेळेस आपण पितरांसाठी काही ना काही कार्य करतच असतो. म्हणजे पितरासंबंधित ज्या काही पूजा अर्चा आहेत किंवा मग आपल्याला जे काही नारायण नागबली करायचं असेल किंवा मग पितरांच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी आपण करू शकतो त्या गोष्टी आपण वर्षभरातल्या काही ठराविक तिथींना आपण करतच असतो. त्यामध्ये ज्येष्ठ पौर्णिमा ही सगळ्यात महत्त्वाची पौर्णिमा आहे. ज्येष्ठ या शब्दाचा अर्थ काय होतो तर ज्येष्ठ म्हणजेच मोठा किंवा मोठी. तर ही जी पौर्णिमा आहे ही सगळ्यात महत्त्वाची मोठी पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून समजण्यात येते आणि ही पौर्णिमासुद्धा पितरांच्या पूजेसाठी अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. तर ही पवित्र तिथी ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी किंवा पितरांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहावा यासाठी आपल्याला कोणकोणते उपाय करता येतील याची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर घरातील कोणत्या व्यक्तीने हे करायचं आहे हे जाणून घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्येष्ठ या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजलाच असेल. ज्येष्ठ म्हणजेच काय, मोठा किंवा मोठी. त्याच पद्धतीने हे उपाय करण्यासाठी घरातलं सगळ्यात मोठ्या व्यक्तीने म्हणजे ज्येष्ठ अपत्याने, भले तो मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा आपल्या घरामध्ये जे काही सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती आहेत, वयाने सगळ्यात मोठी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने हे जरी उपाय केले तरी चालतील. पितरांच्या प्रसन्नतेसाठी घरातील ज्येष्ठ व्यक्तीने हा उपाय करावा आणि त्या व्यक्तीने हे जर उपाय केले तर संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होतो. संपूर्ण कुटुंब या उपायामुळे सुखी समाधानी होतं. पितृदोषसुद्धा या उपायाने कायमचे निघून जातात. जर समजा काही कारणामुळे घरातील ज्येष्ठ अपत्याला हे उपाय करायला जमलं नाही तर त्याच्या वतीने घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हे उपाय केले तरी चालतील. हे बघा, पौर्णिमा, अमावस्या किंवा एकादशी सारख्या तिथी म्हटल्या की त्या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कामांना विशेष महत्त्व असतं. तर सगळ्यात पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला जर कुठे तुमच्या आसपास नदी, तलाव किंवा समुद्र यासारखी जर ठिकाणे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि जाताना तुमच्यासोबत एक तांब्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. ते पाणी घेऊन जात असताना त्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध आणि थोडेसे काळे तीळ घालायचे आहे. त्याबरोबरच एक पांढरं फूलसुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे घेऊन तुम्हाला जलाशयाच्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि पितरांच्या नावाने तुम्हाला तर्पण करायचं आहे. तर्पण म्हणजेच काय, तर जसं आपण सूर्यदेवांना अर्घ्य देता त्या पद्धतीनेच पितरांच्या नावाने तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही हे करत असताना मनातल्या मनात पितरांचं नाव घेऊन त्यांचं स्मरणसुद्धा करू शकता किंवा मग पितृदेवो भव पितृदेवो भव हा जो मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही मनातल्या मनात दक्षिण दिशेला तोंड करून हे अर्घ्य देताना म्हणू शकता. आताच मी तुम्हाला सांगितलं की तर्पण करणं म्हणजे काय. तर्पण म्हणजेच की जसं आपण सूर्याला पूर्वेकडे तोंड करून अर्घ्य देतो त्याच पद्धतीने पितरांची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा आहे. त्यामुळे या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीने जेव्हा अशा पद्धतीने पितरांच्या नावाने तर्पण करतात त्यावेळेस आपल्या घराण्याला जो काही 3 पिढ्यांचा पितृदोष लागलेला आहे तो निघून जातो. तर त्यासाठी हा उपाय नक्की करा. ज्या लोकांना जलाशयाचे ठिकाण वगैरे उपलब्ध नाही त्या लोकांनी आपल्या घराच्या गच्चीवरच किंवा आपल्या दारातल्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये उभं राहून आपण ज्याप्रमाणे सूर्याला अर्घ्य देतो तसंच तुम्हाला या ठिकाणी सुद्धा घराच्या छतावर जाऊन किंवा बाल्कनीमध्ये जाऊन तुम्ही हे अर्घ्य देऊ शकता. किंवा जर तुम्ही गावात वगैरे राहत असाल तर त्या ठिकाणी मोकळी जागा भरपूर असते, त्या ठिकाणी तुम्ही पूर्व दिशेला तोंड करून जसं अर्घ्य देता त्याच पद्धतीने तुम्ही बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमचं जे तोंड जे आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेलाच ठेवायचं आहे. त्यानंतर जी तुम्हाला दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे ही ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी दुपारनंतर म्हणजेच साधारणतः 12 वाजेच्या आसपास किंवा 12 वाजल्यानंतर एका भांड्यामध्ये तुम्हाला गाईच्या शेणाची गोवरी किंवा जी विकतसुद्धा आजकाल देवाचं ज्या ठिकाणी साहित्य भेटतं त्या ठिकाणी मिळतं ती तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गाईचं तूप नसेल तर तुम्ही दुसरं कोणतंही तूप घेऊ शकता. फक्त त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हळद मिक्स करून ते जे तूप आहे ते तुम्ही त्या गोवरीवर टाकायचे आहे. त्यानंतर त्याच्यावरती 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्या दिवशी तुम्ही घरामध्ये जो भात केलेला असेल, आळणी भात शिजवायचा या दिवशी तुम्हाला तो शिजवलेला भात तुम्हाला त्या गोवरीवर टाकायचा आहे आणि ती गोवरी जी आहे ती पेटवायची आहे आणि त्या गौरीची जी काही धुनी आहे म्हणजे जो काही धूर होईल तो धूप तयार होईल तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घरातील सर्व कानाकोपऱ्यांमध्ये तो धूर तुम्हाला पसरवायचा आहे. यामुळे काय होईल, जर तुमचे पित्र अतृप्त असतील किंवा मग ते तुमच्यावर प्रसन्न नसतील, काहीतरी रुसवा वगैरे त्यांच्या मनात असेल, जेणेकरून त्यांचा रुसवा निघून जाईल. रुसवा कशामुळे होतो तर आपल्याकडून जर काही आपण चुकलेलं असेल त्यावेळेस आपले पित्र असंतुष्ट असतील तर अशा गोष्टींमुळे आपले पित्र हे अतृप्त होतात. तसेच पितरांच्या असंतुष्टतेमुळे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता तयार झालेली आहे ती सुद्धा या उपायाने निघून जाते. आपल्या घराला जो पितृदोष लागलेला आहे तो सुद्धा नाहीसा होतो.
त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि तिसरा उपाय म्हणजे जर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि जाताना तुमच्यासोबत तुम्हाला एक मातीची पणती घेऊन जायची आहे. मातीच्या पणतीमध्ये तुम्हाला एकेरी वात करायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही या ठिकाणी दुसरं कोणतंही तेल घेऊ शकता. त्यानंतर ते एकेरी वात लावून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत ना ते टाकायचे आहेत आणि तुमच्या पितरांचं नावाचं स्मरण करत तुम्हाला भगवान शंकराचे नामस्मरण सुद्धा करायचं आहे, विष्णुदेवांचं स्मरण करायचं आहे. आणि हे करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला झाडाखाली गेल्यानंतर जो दिवा आहे तो दिवा तिथे तुम्हाला पेटवायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा लावून नमस्कार करायचा आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी प्रदक्षिणा करायला मोकळी जागा असेल तर तुम्ही 1, 3, 5 अशा विषम संख्येमध्ये तुम्ही झाडाला प्रदक्षिणासुद्धा घालू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही दिवा लावत असता त्यावेळेस तुम्ही त्या दिव्यामध्ये थोडंसं डोकावून जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तुमची सावलीसुद्धा दिसेल आणि ती सावलीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दान करू शकता. ही सावली दान केल्यामुळे काय होईल की जर काही तुमच्या मागे शनीची पीडा असेल तर ती सुद्धा या उपायाने निघून जाईल. कारण शनीची पीडा असेल ती ह्या अशा दीपदानाने वगैरे किंवा पिंपळाच्या झाडाचे जे काही उपाय असतात ते केले तर निघून जातात. तर पितरांची सेवा आणि शनीसाठी जो उपाय आहे तो उपाय दोन्ही तुमच्याकडून एकाच प्रकारे होतील आणि तुमचे दोन्ही हेतू साध्य होतील. यामुळे काय होईल की हे करून जाताना तुम्हाला ज्यावेळेस घरी निघतात त्यावेळेस तुम्हाला मागे वळून अजिबात बघायचं नाहीये. पिंपळाला मुंजा किंवा मुंजाबा असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे एकदा की हे आपण जे काही उपाय करत असतो हे उपाय करून झाल्यानंतर आपल्याला सरळ घरी जायचं असतं, मागे पुढे कुठेही पाहायचं नाही. घरी गेल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्ही देवांना नमस्कार करून तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये पितरांचे टाक तुम्ही ठेवलेले असतील तर या दिवशी सकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा कराल त्यावेळेस तुम्ही पितरांच्या टाकांना पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून त्यांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ कपड्याने कोरडे पुसून तुम्ही त्या पितरांच्या टाकाची धूप दीप फुल वाहून पूजा करू शकता आणि नैवेद्यसुद्धा तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता. या सर्व गोष्टी केल्यामुळे काय होईल की तुमचे जे पितर आहेत तुमच्यावर नाराज असतील किंवा असंतुष्ट असतील तर ते सुद्धा या उपायाने प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी जे काही उपाय करायचे आहेत ते उपाय तुम्ही तिन्ही उपाय केले तरी अतिउत्तम. पण जर एखाद्याला तिन्ही उपाय करणे शक्य नसतील तर यातले कोणताही एक उपाय जरी केला तरी याने तुमचे पितर संतुष्ट होतील. शक्यतो जर शक्य असेल तर तुम्ही सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. शेवटी काय, आपलं जे काही मनाने करतो ते मनातील भावना महत्त्वाच्या आहेत. एक उपाय केला काय आणि तीन उपाय केला काय, उपाय हा मनोभावाने केलेला असला पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने काय उपाय करायचे आहेत हे सांगितलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर इतरांना शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकेन त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.